बाणी 50.
बाणी भेदिना मेरुगिरी, मारिन राक्षसांच्या हारी. मी रघुवीर असता सेवक घरी, कैसी परी भय तुम्हा.
प्रभू रामचंद्र भगवान
की जय.
विद्येची देवता असणारी श्री गणेशा यांच्या चरणी साष्टांग दंडवत आणि या ठिकाणी जमलेले सर्व ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध आणि तपोवृद्ध, धारूर व धारूर परिसरातील संपूर्ण असणाऱ्या महिला वर्ग यांच्या चरणी सुद्धा साष्टांग दंडवत आणि कथेला प्रारंभ. दंडकारण्यामध्ये प्रभू रामचंद्र वस्ती करून राहतात. तर त्या ठिकाणी असणारे जे काही ऋषी आहेत, जे काही महामुनी आहेत, तर ते ऋषी सांगू लागले, प्रभू रामचंद्रा, या ठिकाणी असणारे घनदाट जंगल आहे, या ठिकाणी असणारे मायावी महापराक्रमी असणारे दुर्धर असणारे राक्षस आहेत, तुमच्या समेत असणारी एक स्त्री आहे. अरे राक्षसाकडे कूटनीती आहे, राक्षस असणारे महाकपटी आहेत, रात्रीच डाला घालतील, लक्ष्मणाला त्या ठिकाणी असणारे गुंतवतील, तुला गुंतवतील, सीतेचा आघात करशील. प्रभू रामचंद्रा, या या असणाऱ्या निर्जन स्थळी या ठिकाणी स्थान करणं, या ठिकाणी राहणं ही योग्य नाही रावा.
ऐसे बोलता श्रीरामासी, विचार करीती अवघे ऋषी, तिन्ही धुरा दळबळेसी, कैवी दोघासी आकडती.
हो, या ठिकाणी असणारे प्रभू रामचंद्र सांगू लागले, ऋषी महामुनीला सांगू लागलेले आहेत, तुम्हाला घाबरण्याचं कारण नाहीये, चिंता करण्याची गरज नाहीये. राक्षसाच्या कोडीने कोडी जरी आल्या तरी एक असणारे एका बाणानं असणारे सगळ्याचं निवारण करण्याची क्षमता असणारी माझ्या बाणामध्ये आहे. सगळ्यांना एकदाच मारून एवढं असणारे सामर्थ्य माझ्याकडे आहे. तुम्ही घाबरू नका, निवांत असणारे आपापल्या स्वस्थानाला या ठिकाणी जाऊन राहा, कसल्याच प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. असे प्रभू रामचंद्राचे शब्द असणारे त्या ऋषी महामुनीने ऐकले गेले आणि सांगू लागले, रामा, तुम्ही असणारे फक्त दोघे वीरात, अरे राक्षस असणारे असंख्य आहेत, लाखो या ठिकाणी असणारे हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी राक्षस आहेत. जर का युद्ध चालू झालं तर तुमच्यामधला एक जण असणारा त्या असणाऱ्या स्त्रीचं त्या ठिकाणी संरक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी जाईल आणि एकटा एक बाबा तेवढ्या राक्षस सोबत कसा युद्ध करणार आहे?
एक घेऊनी पळेल सीता, एक लावरेल श्रीराम झुंजता, समजता राक्षसांच्या गाता, कैसा साता तो या.
हो, असणारे जर का युद्धाला सुरुवात झाली, राक्षसांनी जर का अचानक असणाऱ्या तुमच्यावर आक्रमण केलं तर एक असणाऱ्या सीतेला घेऊन त्या ठिकाणी सीतेचं असणारं संरक्षण करण्यासाठी सीतेला घेऊन जाईल. तर एकटा एक असणारा प्रभू रामचंद्र किती जणांसोबत झुंजणार आहे? म्हणून असणाऱ्या प्रभू रामचंद्र तुमच्या बोलण्यामध्ये आम्हाला तथ्य वाटत नाही. अशा प्रकारे त्या ठिकाणी असणारे संपूर्ण साधूजन असणारे बोलू लागलेले आहेत.
सुबाहू मारिला तत्वता, तेज वैनवती सीता, दोघे बंधू एकात्मकता, केले गाता सुबाहूच्या.
हे प्रभू रामचंद्र, तुम्ही या ठिकाणी बर का डोळ्याचं पातळ नव्हता, एका क्षणामध्ये असणारा त्या सुबाहूला मारलं गेलं. म्हणून तुम्ही या ठिकाणी असणारे तुम्ही असं म्हणू नका की मी संपूर्ण राक्षसाला मारू शकतो आहे. अरे ज्यावेळेस असणाऱ्या सुबाहूला मारलं गेले त्यावेळेस असणारी तुमची पत्नी तुमच्या सोबत नव्हती. तुम्ही दोघंही त्या ठिकाणी बरं का युद्धासाठी तयार होतात, म्हणून असणाऱ्या सुबाहू सारखा राक्षसाचा वध झालेला आहे. आता असणारी स्त्री तुमच्या सोबत आहे, तुम्हाला अडचणी येऊ शकतात. अशा प्रकारे ऋषी बोलू लागलेले आहेत.
स्त्रियेंचे चिंते करिता, धैर्य नुरे पुरुषार्था, स्त्रीलो बरगई असता, जयो सर्वथा न पाविजे.
हो, त्या ठिकाणी असणारे ऋषी आणखीन विस्तारित बोलू लागले बघा. ज्याच्या सोबत असणाऱ्या स्त्रीचा मोह आहे, अरे ज्याचं मन असणाऱ्या स्त्रीमध्ये गुंतलेलं आहे, त्याला त्या ठिकाणी जय होणार नाही, त्याला अपजय त्या ठिकाणी प्राप्त होत असतो. म्हणून बरं का आम्ही जे सांगतात ते या ठिकाणी लक्षपूर्वक ऐका. अशा प्रकारे ऋषीजन बोलू लागलेले आहेत.
तिन्ही धुरा भद्र जाती, श्रीराम झुंजेला एकला किती, चारी शरा निरसोनी जाती मग पळती माघारे.
हो, या ठिकाणी असणारा अरे एक तर एक असणारा प्रभू रामचंद्र कुणा कुणा सोबत लढणार आहे? अरे असणारा असंख्य असणारा राक्षसांचं सैन्य, त्यांच्याकडे असणारे मोठमोठे असणारे शस्त्रास्त्र आहेत, मायावी सारखी दिव्य शक्ती त्यांच्याकडे आहे. मग एकटा एक असणारा प्रभू रामचंद्र किती जणाला पुरणार आहे, किती जणांसोबत युद्ध करू शकणार आहे? अशा प्रकारे असणारे ऋषी महामुनी त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला उद्देशून त्या ठिकाणी बोलू लागलेले आहे.
हृदयी स्त्रीलोभ असता युधी नुरे एकाग्रता, मंत्र बीज गिळी चित्ता दयो सर्वताना पाविजे.
हो, त्या ठिकाणी असणारा अरे स्त्रीमध्ये असणाऱ्या मन गुंतल्याच्या नंतर त्या ठिकाणी बरं का मन असणार सैरा वैरा होणार आहे, मन असणार त्या ठिकाणी पंगले जाणार आहे. मग युद्ध करत असताना आपल्या स्त्रीला त्या ठिकाणी काही होतंय का? कोण एखादा राक्षस असताना तिचं पलायन करू शकतोय का? ही असणारी मनाला लागलेली धास्ती म्हणून त्या ठिकाणी असणाऱ्या प्रभू रामचंद्राचं संपूर्ण असणारे इंद्रिय आणि मन असणाऱ्या युद्धामध्ये लागणार नाहीये. पण प्रभू रामचंद्राला यश येईल का नाही ह्यांच्यावर आमचा संभ्रम आहे, अशा प्रकारचे ऋषी महामुनी बोलू लागलेले आहेत.
हे ती घेवनी गुप्त होती मग राक्षसा माशी भक्षिती, याची सोडून या संगती निघा निश्चिती अवघेही.
हो, त्या ठिकाणी असणारे बोलू लागलेले आहेत. अरे या प्रभू रामचंद्राच्या या ठिकाणी शब्दावर जर का आपण विश्वास ठेवला आणि या ठिकाणी जर का आपण थांबले गेलो आणि तिघाला जर या राक्षसाने मारलं तर म्हणले आपलं काय खरं आहे, ही राक्षस आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी मारायला मागे पुढे बघणार नाही, यांच्यासोबत राहणं या ठिकाणी जमणार नाही, आपण आपला मार्ग त्या ठिकाणी बघितला पाहिजे. अशा प्रकारे प्रभू रामचंद्राच्या असणाऱ्या निर्णयावर अविश्वास त्या ठिकाणी ठरवून त्या ठिकाणी संपूर्ण असणारे ऋषीगण त्या ठिकाणी पलायन करू लागलेले आहेत.
युक्ती सांगती श्रीरामाप्रती तुम्ही दोघे जना पुरुषार्थी तरी न राहावे येथील वस्ती.
यावे निश्चिती आम्हा सवे.
हो, त्या ठिकाणी असणारे लगेच त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला समजावून सांगू लागलेले, खरे तुम्ही या ठिकाणी महापराक्रमी असणारे, सूर्यवंशी असणारे योद्धे आहात. तुमच्या पुढे असणारा काही काळ देखील चळचळ करतो एवढे असणारे महाबला बलाढ्य असणारे तुम्ही शक्तिशाली महापुरुष दोघं पण आहात बरं. परंतु असणारे राक्षसी माया महामायावी आहेत, हे कपटी राक्षसी आहेत. अरे देव दानव त्यांच्या समोर या ठिकाणी टिकू शकत नाहीयेत. असे असणारे महाभयंकर ते राक्षस आहेत. या ठिकाणी तुम्ही थांबू नये अशी आमची विनंती आहे. राक्षसगण त्या ठिकाणी असणारे ऋषीगण बोलू लागलेले आहेत.
राक्षस धर्म युधी नव्हेती, चढणे पळणे त्याची शक्ती, चिंतरोनिया नाना युक्ती, मग मारिती सुरवराते.
हे प्रभू रामचंद्रा, हे असणारे राक्षसाकडे काय धर्मयुद्धाचं ज्ञान आहे का? राक्षस राक्षस का त्या ठिकाणी असणारे धर्माने युद्ध करणार आहेत का? अरे समोरचा योद्धा जर त्या ठिकाणी असणारा प्रामाणिकपणे आपल्याला आटोपत नसेल तर ते असणारे त्या ठिकाणी कपट करतात. त्यांच्याकडे असणारी कूटनीती आहे, त्यांच्याकडे असणारी माया, त्या मायेने असणारे भुलवतात आणि त्या ठिकाणी बरं का त्या ठिकाणी असे मारतात, अशा प्रकारे बोलू लागलेले आहेत.
राक्षस निशाचर होती, येऊन या रातोराती, निजसुरा तुम्हा मारिती, तुमची शक्ती ते काय?
हो, या ठिकाणी असणाऱ्या धर्मयुद्धामध्ये दिवसा दिवशी एकमेकावर काढून बोलून केलेलं असणारे आक्रमण आहे. एका युद्धाने असणाऱ्या दुसऱ्या दुसऱ्या युद्धाला त्या ठिकाणी असणारे पाचारण करणं म्हणजे पुकारणं आणि सावधपणे युद्ध करणं याला या ठिकाणी असणारं धर्मयुद्ध म्हटलं जातं. परंतु राक्षसाकडे असणारे ते धर्मयुद्ध नाही आहेत. त्यांना बोलण्यात असणारं निशाचर म्हणलं जातं. निशाचर म्हणजे रात्रीच्या वेळी, अपरात्रीच्या वेळी अचानकपणे त्या ठिकाणी असणारे ते आक्रमण करतात. अरे निद्रित असताना घाला घालतात. इंद्रादिका देवाला त्यांनी जर्जर केलाय. अशा असणारे महाभयंकर असणारे कुरवृत्तीचे राक्षस आहेत असे बोलू लागले.
ऐसे बोलता ऋषीश्वरा, राम निंदीचा प्रतिउत्तरा, ब्राह्मणा माझी विकल्प थोरा, धैर्य निर्धार असे चिना.
हो, त्या ठिकाणी असणाऱ्या प्रभू रामचंद्राने विचार केलेला आहे. हे ब्राह्मण अगोदरच असणारे हळवे त्या ठिकाणी असणाऱ्या विचाराचे असतात, अतिशय त्या ठिकाणी असणारे घबराटे असतात, भेद भेदरत असतात, यांना सांगून उपयोग नाही. म्हणून त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी मौन धारण केलेलं आहे. प्रभू रामचंद्र काहीच बोलत नाही. त्या ठिकाणी ब्राह्मणाने आणि ऋषीने ठरवलं, आता आपण या ठिकाणी वन सोडून जायचं, प्रभू रामचंद्राला एकटं राहू द्यायचं. कारण आता काय करायचं, आपण आपला या ठिकाणी विचार केला पाहिजे. आपण ऐका असो जो जागता, त्या नियमाप्रमाणे त्यांनी सांगितलं आपण आपलं हित करून द्यावं. प्रभू रामचंद्राचा नाद या ठिकाणी करण्यामध्ये अर्थ.